मी मान्य आहे ना साहेब, मला सांगतील ना.
साथियो, जय मूलनिवासी.
हां?
मी सध्या समाज कल्याण कोल्हापूर या ठिकाणी आलो होतो. गेली 2-3 फेऱ्या या समाज कल्याणच्या विभागामध्ये मी मारलेल्या आहेत. मोबाईल काढायचा नाही.
असं बोलायचं नाही.
मोबाईल काढायचा मोबाईल मोबाईल तुम्ही काढून घ्यायचा.
असं बोलायचं नाही. तू साहेबांनी चालायचं. तू साहेबांनी जायचं. तू साहेबांनी चालायचं. तू साहेबांनी चालायचं.
मोबाईल काढायचा नाही.
माझ्या इथून तुम्हाला धमक्या काय करायला तू?
कसल्या धमक्या?
तुम्हाला धमक्या काय द्यायला लागलायस?
तुम्ही मोबाईल काढायचा नाही.
तू दणका शब्द वापरलास का नाही सांगतो?
कसल्या?
तू दणका शब्द वापरलास का नाही?
मी ना समाज कल्याणला होणार.
तसं नाही, तू दणका शब्द वापरला.
हां.
चल तिकडे साहेबांकडे.
चला की मग.
चला की मग.
ते असं मोबाईल काढून घ्यायचा नाही.
तू मला दणका शब्द वापरलाय.
मोबाईल तुम्ही काढायचा नाही.
मी घेणार.
अहो,
मोबाईल मोबाईल बंद कर पहिला.
माझा
पहिला मोबाईल बंद कर. मोबाईल बंद कर पहिला.
बघा, बघा.
पहिला मोबाईल बंद कर.
अंगावर अहो, मोबाईल बंद म्हणजे तुम्ही अंगावर कशाला आलाय?
पहिला मोबाईल बंद कर. मोबाईल बंद कर. तू शूटिंग का केलाय?
अहो, शूटिंग म्हणजे अहो, शूटिंग म्हणजे तुम्ही अंगावर काय आला माझ्या?
का केलाय सांग तेवढं मला. तू शूटिंग का केलाय? तू मला दणका शब्द वापरला.
तुम्ही मला का ढकलायला आहे?
तू दणका शब्द वापरला.
तुम्ही मला का ढकलायला आहे मला सांगा.
शूटिंग घेणार कोण विचारलं का?
अहो, शूटिंग घेणार म्हणजे कोण?
तू बंद कर.
अहो, हे कार्यालय आहे, लोकांसाठी आहे हे.
साहेबांनी काय बोलले?
अहो, दिला ना मी पत्र तुम्हाला.
मी तुला पोच देऊन सांगितलं का नाही?
मग तुम्ही मला का ढकलायला आहे?
तू शूटिंग का केलायस?
शूटिंग करणार ना.
का करणार?
अहो, आमचं समाज कल्याण आहे, तुमची दादागिरी नाही इथं.
नाही, इथं आवाज थोडा
कुणी कोण मालक नाही. लक्षात घ्या, तुम्ही उगाच अंगावर आमच्या यायचं नाही. तुम्ही मला थांबा थांबा, ही ढकलायलात का मला?
तू ढकललं का म्हणजे काय?
नाही नाही नाही, तुम्ही मला तुम्ही ढकलायला का?
माझा तू
माझा मोबाईल तुम्ही काढून काय घेतल्याचा? ही ऐका ऐका, 2 मिनिटं ऐका.
पहिला शूटिंग बंद कर. अजूनही सांगालोय.
ऐका, अहो, हे बघा, हे बघा, हे बघा.
करायचं. अजूनही सांगतोय. शूटिंग बंद कर.
शूटिंग म्हणजे कल्याण कोल्हापूर या ठिकाणी जो काय तेथील जे अधिकारी आहेत, स्वाधार योजनेचे इन्चार्ज म्हणून आहेत सदानंद बगाटे यांनी जो काय प्रकार खास करून माझ्यासोबत त्यांनी केला, त्याचा जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर व्हायरल झाला.
पहिला शूटिंग बंद.
समाज माध्यमातून अनेक लोकांच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी आल्या. संतापजनक ह्या प्रतिक्रिया होत्या की विद्यार्थ्यासोबत असं असभ्य वर्तन हे अधिकारी करत आहेत. सरकारी कर्मचारी अशा पद्धतीनं विद्यार्थ्यांच्यासोबत जर वर्तन करत असेल तर ही कुठंतरी गंभीर बाब आहे आणि या गोष्टीचा मी I witness असून त्या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो आणि असे जे अधिकारी आहेत, असे अधिकारी यांच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे. मी समाज कल्याण कोल्हापूर यांना आवाहन करतो की त्यांना तात्काळ निलंबनाची कारवाई करून त्यांना घरी पाठवलं पाहिजे. धन्यवाद.